करा दयाळा, तुमचा अनुग्रह लाभलो, पावन झालो चराचर. या सर्व श्रोत्यावर्गांना आणि व्यासपीठावरील उपस्थित मान्यवरांना माझा सप्रेम नमस्कार. आज जो विषय मी घेऊन आलेलो आहे तो विषय आहे जातीभेदाच्या आजारावर संत सज्जनांचा प्रिस्क्रिप्शन. त्या विषयाला अनुषंगाने धरून मी आज तुमच्या समोर आलेलो आहे. जातीभेद नावाचा जो आजार या समाजाला लागलेला आहे त्याचं वेळोवेळी प्रिस्क्रिप्शन आपल्याला या संतांनी दिलेलं पाहायला मिळतं. सगळ्यात पहिले मी संत ज्ञानेश्वरांना मी सांगू इच्छितो, त्यांनी जे प्रिस्क्रिप्शन दिलेलं आहे ते हरिपाठाच्या थ्रू दिलेलं आहे. त्यात त्यांनी स्वतः सांगितलेलं आहे, जाती वित्त गोत कुळ शीळ माळ भजका त्वरित भाव आहे. तुमची जात असेल, कुळ असेल, वित्त असेल, काही असेल, ते सगळं सोडून फक्त तुम्ही एक भाव करून त्या भगवंताच्या चरणाशी अर्पण करा. तीच गोष्ट आज आपल्याला अनुषंगाने धरायची व्यासपीठावर. या समाजाला लागलेल्या आजाराला वेळोवेळी सगळ्यात पहिले जे काम केलेलं आहे ते संत तुकाराम महाराजांनी लोकांसाठी वेद उत्पादन केलं. लोकांना संस्कृतमधनं वेद समजत नव्हते, लोकांना ती समजवण्याची ताकद दिली, पण ती कुठल्याही धर्म परिषदांना मान्य नव्हती. पण त्या लोकांसाठी कार्य करताना त्यांनी असा विचार केला नाही की हा महार जातीतला आहे किंवा हा बंकाचा आहे, हा खोदू आहे. त्या विषयाला अनुषंगाने एक आधार मिळतो, तो मात्र आहे ह्या भगवंत पांडुरंगाच्या काकड आरतीतला एक अभंग. वैश्यकुळाधार गोरा तो कुंभार, धागा हात चांभार रोहिदास, कबीर मोमीन लतीफ मुसलमान, सेना नावी जाण विष्णुदास, कान्होपात्रा खुदू पिंजारी तो दादू, कर्दळे आवळ तैसा हरी, भजनिया भेदू पायी. धन्यवाद. भजनिया भेदू पायी. ह्या अभंगाच्या आधारे मी सांगू इच्छितो, ह्या वारकरी संप्रदायामध्ये जर सगळं एकवटलं जातं तर तिथे कोणाची जात पाहिली जात नाही. मागाशी बरेच जण येऊन गेले, बऱ्याच जणांनी सांगितलं की कबीर मुसलमान होते किंवा हे संत या जातीचे होते. पण मी तुम्हाला सगळ्यांना एक सांगू इच्छितो की वारकरी संप्रदाय हा एकमेव संप्रदाय आहे जिथे कुणाची जात पाहिली नाही जात, फक्त मातृत्वाच्या भावने माऊली अशी हाक मारली जाते, नाही कुणाच्या नावाने कुणाला हिनवलं जातं. तेच मात्र ह्या रिंगण वक्तृत्व स्पर्धेत मी सर्वांना आवाहन करण्याकरिता आलेलो. जातीभेद ही काळाची कीड आहे, ती नष्ट व्हायला पाहिजे. अजून 21व्या शतकात आपण वावरतो आहोत, तरी ह्याच्यावर आपल्याला प्रिस्क्रिप्शन दिलंय, फक्त ते आपण जाणून घेण्याची ताकद पाहिजे. जोपर्यंत तुम्ही आम्ही जाणून घेत नाही तोपर्यंत आपल्याला ह्या जातीभेदाच्या आजारावर कायमचा ठोस उपाय असा औषध मिळणार नाही. मग त्यासाठी मी सर्वांना आवाहन करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.